सायबर चौक कोल्हापूर येथे आज 2:30 वाजण्याच्या सुमारास अपघात घडला. भरधाव कारने चौकातील दुचाकी वाहनधारकांना उडवले. या अपघातामुळे चौकात नागरिकांची पळापळ झाली. भीतीचे वातावरण निर्माण झाले. अपघातामध्ये 5 जण गंभीर जखमी झाल्याचे वृत्त आहे. विद्यापीठ रोडकडून सायबर चौकाकडे चारचाकी वाहन येत होते. भरधाव वेगाने येणारे वाहन पाहून नागरिकांची पळापळ झाली. चारचाकी वाहनाने सायबर चौकातील 3 ते 4 दुचाकीस्वारांना उडवले. शिवाय कारच्या धडकेने चौकातील लोखंडी पोलही जमीनदोस्त झाला. या अपघातामध्ये दुचाकीस्वार गंभीररित्या जखमी झाले आहेत. काहींना खाजगी हॉस्पिटलमध्ये हलवण्यात आले आहे, तर काही जणांच्यावर CPRमध्ये उपचार सुरू आहेत. अपघात झाल्याचे कळताच पोलीस व शहर वाहतूक शाखेचे कर्मचारी सायबर चौकात दाखल झाले. त्यांनी बघ्यांची गर्दी पांगवली, वाहतूक सुरळीत केली.